नमस्कार पाटील टॉकीज मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर संत तुकाराम महाराज यांचा भावपूर्ण अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्याने नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल नको नको मना गुंतू मा মাগু মায়া জাল গ্ৰাস গ্ৰাসাৱ ম नको नको मना गुंतू जाळी काळ जवळी ग्रासवया काळ जवळी या, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा काळाची उडी पडेल बाजू सोडवी तेव्हा माय बाप सोडवी तेव्हा बाप न कोण कोमणा गुंतू जा या सोड सोडवी नाराजा देशीचा चौधरी सोडवी नाराजा देशीचा चौधरी आणि कसोयरी भली भ

तुला सोडविना कोणी तुका म्हणे तुला सोडवी ना कोणी एका चक्रपाणी वाचणी एका चक्रपाणी वाचणी नको मना गुंतु, माया नको मणा गुंतू जाळी नको नको न कोमणागुंतू मायाळ जवळी ग्रासा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा पूर्ण पाहिल्याबद्दल मना धन्यवाद